आज आपल्या महाराष्ट्र राज्य वंजारी समाज साहित्य संमेलनाचा दुसरं साहित्य संमेलन आज आपल्या नगर जिल्ह्यामध्ये, विशेषतः नगर शहरामध्ये संपन्न होत आहे. त्याकरता मंचावर उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आशीर्वाद रूपी या ठिकाणी उपस्थित असणारे सुदर्शन महाराज शास्त्री, रवींद्र महाराज आव्हाड, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला उपस्थित असणारे या राज्याचे या संमेलनाचे संघटनेचे प्रमुख सन्मान्य गणेशजी खाडे साहेब, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला उपस्थित असणारे डॉक्टर लक्षराजजी सानप साहेब, डॉक्टर घुगे साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर गजाननजी सानप साहेब, आंधळे साहेब, मनोहरजी आंधळे, बुधाजीरावजी पानसरे, त्याचप्रमाणे नगरसेवक सन्मान्य नितीनदादा शेलार, आगाव साहेब, नगरसेवक रामदास शेटजी आंधळे, नवनाथजी आगाव, त्याचप्रमाणे कशमजी बोडके, अर्जुनजी वायभासे, सुधीरभाऊ पोटे, संतोषभाऊ ढाकणे, गवळी समाजाचे अध्यक्ष व नगरसेवक सन्मान्य प्रकाशरावजी बागानगरे, वैभवजी ढाकणे, कैलास उर्फ पप्पूजी गर्जे, राहुल भाऊ सांगळे, संजयजी शिरसाट सर, रमेशजी सानप साहेब, सागरभाऊ मुरतळकर, आनंदभाऊ लामगे, सन्मान्य ब्रजी आव्हाड साहेब, माजी सैनिक संघटनेचे सन्मान्य शिवाजीरावजी पालवे, त्यांचे सर्व सहकारी बबनरावजी नांगरे, त्याचप्रमाणे ज्यांच्या पुढाकारातनं हा कार्यक्रम या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये संपन्न होतोय, याच्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष ज्यांच्या सर्व विनंतीला मान देऊन अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले असे राजकुमारजी आगाव साहेब, त्याचप्रमाणे रेणुकाताई वराडे सानप, अर्जुनजी वायभासे, घनश्यामजी बोडके, हे सगळेच अतिथीगण या सगळ्या मंडळींनी प्रयत्न केले आणि खरं तर हे दुसरं राज्यस्तरीय एक साहित्य संमेलन आपल्या नगर जिल्ह्यामध्ये घडून आणलं, त्याकरता मी प्रथमतः या सगळ्या आयोजक मंडळींचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक वेगवेगळी साहित्य संमेलनं हे आपल्याला संपन्न होत असताना पाहायला मिळतात.
आणि ही साहित्य संमेलनं ही समाजाच्या मंचावरनं, समाजाच्या व्यासपीठावरून देखील संपन्न होत असतात. खरं तर साहित्य म्हणजे एक फार वेगळा एक साठा असतो आणि तो हा प्रत्येकाला कुठेतरी दिला दिला गेला पाहिजे, प्रत्येकासमोर मांडला गेला पाहिजे. आणि त्यानिमित्ताने एक वेगवेगळ्या ह्या व्यास व्यासपीठांची निर्मिती ही संपूर्ण राज्यामध्ये, सबंध राज्यभरामध्ये ही केली गेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी गणेशजी खाडे यांनी देखील पुढाकार घेतला आणि ही संघटना अनेक वर्षापासून या महाराष्ट्र राज्यामध्ये काम करते. पण दोन हजार एकवीस बावीसच्या काळापासून त्यांना वाटलं, त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना आली की कुठंतरी आपण याला एक साहित्य संमेलनाची जोड देखील दिली गेली पाहिजे आणि म्हणून त्यांनी पुढाकार घेतला आणि दोन हजार बावीसमध्ये हे पहिलं राज्यस्तरीय साहित्य संमेलन हे आयोजित केलं गेलं होतं. आणि दुसरा मान खरं तर आपल्याला राजकुमारजी आगाव साहेब तुमच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून आपल्या या नगर जिल्ह्याला तो मिळाला. खरं तर कालच भगवान बाबांची ही जयंती ही काल होऊन गेली. कालच्या दिवशीच खरं तर कार्यक्रम करायला पाहिजे होता, पण हरकत नाही. मोठ्या साधू संतांच्या जयंत्या या रोज आपण करावं तितक्या कमी आहेत. राजे महाराजांच्या जयंत्या जेवढ्या आपण करावं तितक्या आहेत, करावं तितक्या कमी आहेत, कारण की त्यांनी फार मोठं योगदान या मानव जातीला आणि महाराष्ट्र राज्याला दिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी त्यांच्या विचारांच्या मुळंच आज सगळ्यांचं कल्याण हे समाजामध्ये जो जो माणसं पुढे होतात, पुढे जातात, मोठे होतात, त्यांचं कल्याण हे फक्त आणि फक्त या अशा साधू संतांच्या विचारामुळे होतं. आणि म्हणून जो जो व्यक्ती या साधू संतांच्या विचाराचं आचरण करेल त्याच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी चांगल्या साध्य होत असतात. आणि म्हणून आजचा हा एक साहित्य संमेलनाचा कार्यक्रम हा देखील त्याचाच एक भाग आहे. विचारांच्या माध्यमातून कल्याण करण्याचा एक वेगळा उपक्रम आज या निमित्ताने या मंचावरनं, या व्यासपीठावरनं आज करण्याचा उपक्रम या आपल्या संघटनेच्या माध्यमातून होत आहे. खरं तर समाजाचे वेगवेगळे प्रश्न वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणून आपल्या नगर जिल्ह्यामध्ये देखील समाजाच्या वेगवेगळ्या संघटना या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आहेत आणि शहरामध्ये देखील काम करणारे अनेक ही सगळी मंडळी आहेत. कुठलाही कोणाचीही अडीअडचण असेल त्यांच्या मदतीला धावून जाणं, त्यांच्या पाठीमागं उभं राहणं, त्यांच्या अडीअडचणीतून त्यांना मार्गक्रमण करून देणं, असं हे सातत्याने काम करणारी मंडळी आपल्याला या नगर शहरामध्ये देखील पाहायला मिळतात. आणि म्हणूनच कुठेतरी गणेशजी आपल्याला वाटलं की आता कुठेतरी नगर जिल्ह्यामध्ये, विशेषतः नगर शहरामध्ये देखील कार्यक्रम झाला पाहिजे.
खरं तर हा जो कार्यक्रम आज संपन्न होतोय हा एक नगर शहरातला एक मोठं उपनगर हे पाईपलाईन रोडच्या वरच्या भागातलं निर्मल नगरचं निर्माण झालेलं आहे. आणि निर्मल नगरकडे जाणारा हा जो काही प्रमुख रस्ता आहे श्रीराम चौक आणि संत नामदेव चौकातून पुढे येणारा, याला देखील मागच्या एक वर्ष दीड वर्षापूर्वीच या सगळ्यांची मागणी होती की स्वर्गवासीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव दिलं पाहिजे आणि तसा ठराव देखील महानगरपालिकेचा या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे त्याचं अधिकृत नाव हे देखील स्वर्गवासीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव या रस्त्याला दिलं गेलेलं आहे. पण पाठी लावण्याकरता आम्ही थांबलो होतो, कारण की रस्ता तसा नव्हता. पण रस्ता आता मागच्या चार दोन महिन्यापूर्वी आम्ही बनवला. म्हटलं जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत नाव द्यायचं नाही, कारण की कुठल्याही व्यक्तीचं आपण ज्यावेळेस नाव देतो तर ती वास्तू, तो रस्ता, त्याची काही संकल्पना असेल ती संकल्पना देखील त्याची असली पाहिजे. जरी एखादी वास्तू उभा नसेल राहिली, एखादा रस्ता झाला नसेल, मनामध्ये विचार असेल, पण जोपर्यंत ती संकल्पना पुढे येत नाही, त्या विचाराची पुढे होत नाही, तोपर्यंत ते खरं तर आपला एक प्रत्येकाचा मानस असतो. आणि म्हणून त्या रस्त्याचं ह्या प्रभागाच्या सगळ्या नगरसेवकांच्या मागणी देऊन मागणी पत्र घेऊन हे ठराव करण्यात आलेला आहे. आणि म्हणून हा येत्या काही दिवसामध्ये आम्ही त्याचा देखील एक उपक्रम, हा फलकाचा अनावरण म्हणजे लावण्याचा उपक्रम आणि त्याचं त्या रस्त्याला सगळे फलक लावण्याचा उपक्रम या ठिकाणी देखील हाती घेतला जाणार आहे. खरं तर इथं संत भगवान बाबांचं एक भव्यदिव्य मंदिर देखील आहे. लोकसहभागातून, लोकवर्गणीतून सगळ्या इथलच्या मंडळींनी मोठी एक मदत उपलब्ध केली आणि त्याच्या माध्यमातून एक मंदिराची देखील निर्मिती झालेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये इथं पुतळ्याचं देखील काम हे आपल्याला आता सुरू करायचं आहे, त्याचं देखील नियोजन हे आम्ही केलेलं आहे. त्याचं लवकरच आपल्याला बातमी देखील कळेल की इथं पुतळ्याचं काम सुरू झालेलं आहे आणि पूर्ण देखील झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सगळं काम पुढे जात असताना खरं तर आपण सातत्याने मगाशीच आपण भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की अगदी समाज पूर्वीच्या काळामध्ये दऱ्या खोऱ्यामधून डोंगरामधून राहणारा समाज आता मोठ्या शहरांकडे गेलेला आहे. समाजाने एक चांगल्या विचाराच्या माध्यमातून प्रगती देखील केली, चांगलं शिक्षण घेतलं आणि एक वेगळ्या स्थानावर देखील गेलेला समाज आपल्याला पाहायला मिळतो. अधिकारी वर्ग असेल, I S level असेल, I P S level असेल, तर अगदी राजसत्तेपर्यंत देखील गेलेला आपल्याला समाज पाहायला मिळतो. पण भविष्यामध्ये याच्या पलीकडे जाऊन ह्या राजसत्ता थोड्या काळापुरता असतात, पण याच्या पलीकडे जाऊन समाजाचं स्वप्न हे खरं तर आपलं एक वेगळं असलं पाहिजे आणि ते वेगळं स्वप्न जसं मागच्या वर्षी दोन हजार तेवीसचं वर्ष हे चंद्रयानचं वर्ष म्हणून आपण प्रत्येकजण ओळखतो, तसं भविष्यामध्ये एक संकल्पना आता लोकांनी प्रयत्न सुरू केलेला आहे भारताच्या शास्त्रज्ञांनी की सूर्ययान पा पाठवायचं. तर मी एक आशा व्यक्त करतो की त्या सूर्ययानामध्ये जेव्हा ते सूर्यावर पोचल तर त्याच्यामध्ये समाजातला प्रतिनिधी असला पाहिजे, असा एक संकल्प आपल्याला केला पाहिजे. आणि म्हणून तितक्या दर्जाचं शिक्षण हे आपल्या बंधू भगिनीला मिळालं पाहिजे. आणि म्हणून त्या दर्जाचं शिक्षण कुठून मिळू शकतं, जसं आत्ताच पोटे साहेब तुम्ही जी भूमिका मांडली, भावना मांडली की समाजाच्या प्रगतीकरता ग्रामीण भागातला समाज शिक्षणाकरता उच्च उच्च शिक्षणाकरता दर्जेदार शिक्षणाकरता शहरी भागामध्ये जात असतो. मग पुणा असेल, मुंबई असेल, बीडचे लोक आपल्याकडे नगरमध्ये येतात, इकडं संभाजीनगरचे लोक आपल्याकडे येतात. आणि म्हणून जिल्ह्याचं ठिकाण असल्यानंतर शहरामध्ये तिथं एक हेडक्वार्टर असतं आणि म्हणून सगळी शासकीय कार्यालय, मोठी मोठी कॉलेजेस असतील, मोठ्या मोठ्या शाळा असतील, तिथल विद्यार्थी बंधू भगिनी शिकण्याकरता येतात, शिक्षण घेण्याकरता येत असतात. आणि म्हणून जे आपण आज समाजाच्या एक मोठ्या हॉस्टेलचं बांधणीचं एक वेगळं स्वप्न आपण सगळेजण उराशी बाळगताय, तर त्याच्याकरता जी जागेची मागणी आपण केली, निश्चित ती जागेची मागणी आपण पूर्ण करण्याकरता आपण सगळेजण एकत्र राहून प्रयत्न करू. आणि समाजाचं जसं मी सांगितलं की ज्या ज्या वेळेला सूर्ययानाचा प्रयत्न होईल त्या वेळेला आपला समाज त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि मग समाज घरी जाऊ शकतो तो उच्च विद्याविभूषित असला तरच त्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि ती इमारत ही त्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षित बनण्याकरता ती आपल्या सर्वांना कामी आणायची आहे. आणि म्हणून या माध्यमातून आजचं संमेलन जरी असलं, संमेलन, शिक्षण, हॉस्टेल हा एकच विषय आहे, एकाच विषयातून हे सगळे विषय पुढे जाणार आहे. आणि म्हणून आजच्या इथं ज्यांना ज्यांना आपण पुरस्कार दिला ही देखील मान्यवर मंडळी ही वेगवेगळ्या स्थानावरती आज काम करतायत. ती कशाच्या जोरावरती काम करतायत? फक्त आणि फक्त शिक्षणाच्या जोरावरती काम करतायत. म्हणून शिक्षण हे फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून शिक्षणाच्या माध्यमातून आपण प्रत्येकाने एक चांगल्या प्रकारे पुढची पिढी शिकवली पाहिजे, घडवली पाहिजे. आणि म्हणून त्या माध्यमातून ही सगळी मंडळी पुढे जाऊ शकते. म्हणून आजचं साहित्य संमेलन हे समाजाला हे संमेलन नसून एक दिशा देणारं एक वेगळं साहित्य संमेलन आज या निमित्तानं घडत आहे. तर मनापासून आपल्या सगळ्याच मान्यवरांचे, गणेशजी खाडे असतील, त्यांनी एक वेगळी संकल्पना मांडली. इथं आगावसाहेब, रेणुकाताई, आमचे घनश्यामजी असतील, ही सगळीच मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाकरता पुढाकार घेऊन अर्जुनजी असतील, या सगळ्या मंडळींनी आज पुढाकार घेतलाय. आणि ह्या सगळ्या साहित्य संमेलनाकरता यांच्या पाठीमागे उभा राहणारे सर्व समाज बांधव, मग या ठिकाणी असणारे सुधीरभाऊ असतील, रामदास शेठ असतील, सागरभाऊ मुर्तडकर असतील, संतोष भाऊ ढाकणे असतील, वैभवजी ढाकणे असतील, या सगळ्या मंडळींनी एक चांगलं आगाव साहेब तुमच्या पाठीशी उभा राहिलेले आहेत. आणि थोडं कार्यक्रमामध्ये जरी काही पुढं मागं झालं असेल भीमराज मामा, तर त्याची काळजी करू नका. थोडा कार्यक्रम म्हटल्या पुढे मागं होत असतो, कोणातरी सत्कार राहून जातो, कोणाचा तरी ज्याला बोलायचं नसतो ते बोलून गेलेला असतो. तुम्हाला वाटतं याच्या हातात माईक द्यायचा नव्हता, त्यांनी माईक घेतलेला असतो. असे अनेक वेगवेगळे प्रकार या कार्यक्रमामध्ये घडत असतात. पण खरं तर हा कोणाचा वैयक्तिक कार्यक्रम नाही, समाजाचा आहे. त्यामुळे कोणाकडून जरी काही कमी जास्त झाला असेल तर सांभाळून घ्या. पुरस्कार ज्याला द्यायचे होते त्याच्यामध्ये थोडी जरा गडबड जरी झाली असली तरी हरकत नाही. सगळे लोक सन्मानार्थी आहेत, सगळ्यांचं योगदान आहे समाजामध्ये, सगळ्यांचंच एक मोलाचं साथ असते, योगदान असतं. आणि आज कुठेतरी दिशा त्याला मिळण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे, तर आपण सगळ्यांनी दिशा देण्याचंच आपण काम करावं अशीच एक अपेक्षा या ठिकाणी आजच्या या मंचावरनं व्यक्त करतो. आणि समाजाच्या वेगवेगळ्या विषयांवरती समाज पुढे घेऊन जाण्याकरता समाजाला प्रगतीच्या वाटेवरती आहेच, पण त्याला अजून आपल्याला एक वेगळी चांगली प्रगतीची वाट देण्याकरता आपण जो आज चांगला उपक्रम हाती घेतलाय त्याच्याकरता मनपूर्वक या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो. आजच्या या सर्व संमेलनाकरता जे महाराष्ट्र राज्यातून वेगवेगळे आमचे साहित्यिक बंधू भगिनी आलेले आहेत त्यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक आपल्या ह्या नगर जिल्ह्याच्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं, साहित्यिकांच्या वतीनं मनपूर्वक त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. पुढील कार्यक्रमाकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुनश्च एक वार या सगळ्या आयोजक मंडळींचे मनपूर्वक या ठिकाणी मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.